नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. maratha समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य वधूवर परिचय melava आयोजित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा vadhu var melava कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, याचं ठिकाण काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या vadhuvar अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला सांगणार आहे एक टिप. वळूयाच्या विषयाकडे. maratha vadhuvar melava. सकल maratha समाज कल्याण ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून maratha समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी काम करत आहे आणि ह्याच संस्थेने हा vadhu var melava आयोजित केला आहे. हा vadhu var melava मुद्दामून रविवारच्या दिवशी म्हणजे सुट्टीच्या दिवशी आयोजित केला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त vadhuvar ह्या मेळाव्याला हजेरी नोंदवू शकतील. माझी वधूवरांना विनंती आहे की तुम्ही वेळात वेळ काढा आणि हा vadhu var melava जरूर अटेंड करा. मला कंटाळा आलाय, मला बोर झालाय, मला मित्रांबरोबर फिरायला जायचंय, पिक्चर बघायला जायचंय, अशी कारणं काढू नका. हा vadhu var melava तुमच्यासाठी आयोजित केला आहे, म्हणून तुम्ही स्वतः तुमच्या पालकांबरोबर हा vadhu var melava जरूर अटेंड करा. हा melava आहे 23 मार्च 2025 रोजी. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक ID proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याच्या ठिकाणी चहाची आणि पाण्याची सोय केलेली आहे, पण तरी सुद्धा सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि तुम्हाला प्रवासात त्रास होऊ नये यासाठी तुमच्याबरोबर एक छोटी पाण्याची बॉटल जरूर कॅरी करा. मेळाव्याची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. माझी वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना एक विनंती आहे की अगदी 11 वाजता तिकडे पोहोचू नका, 11च्या एक 15-20 मिनिटं अलीकडे पोहोचा, ज्यामुळे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. आणि तसंच जर तुम्ही लांबून कुठून प्रवास करून येत असाल आणि परतीचं तिकीट जर तुम्हाला बुक करायचं असेल तर अगदी 4-4:15 करू नका, थोडा एक अर्धा पाऊण तासाचा बफर ठेवा आणि मग त्यानंतरचं तिकीट बुक करा. त्याचं कारण असं की melava संपल्यानंतर जर तुम्हाला एखाद्या स्थळाबरोबर चर्चा करायची असेल, संवाद साधायचा असेल तर जस्ट because तुमचं परतीचं तिकीट तुम्ही बुक केलं आहे त्यामुळे तुमची घाई व्हायला नको. या मेळाव्याचे ठिकाण आहे नूतन ज्ञान मंदिर शाळा, ड प्रभाग कार्यालय समोर, सेंट जोईस शाळेच्या बाजूला, काटेम निवली, कल्याण पूर्व. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. जेव्हा कधी तुम्ही एखादा vadhu var melava अटेंड करता तेव्हा तुम्ही तुमचा बायोडेटा आणि फोटो आयोजकांबरोबर शेअर करता. आयोजकांना तुमचा बायोडेटा आणि फोटो देताना तुम्ही नक्कीच तो जोडत असाल, आयदर स्टेपलरनी किंवा टाचणीनी किंवा ग्लूनी किंवा इतर कोणत्याही प्रकारे. पण असं होऊ शकतं की काही कारणास्तव तुम्ही ते दोन्ही बायोडेटा आणि फोटो अटॅच करायला विसरलात आणि नेमकं मेळाव्याच्या ठिकाणी स्टेपलर अवेलेबल नसेल किंवा टाचणी अवेलेबल नसेल किंवा गोंद अवेलेबल नसेल तर तुम्ही काय कराल, तर बायोडेटा आणि फोटो सेपरेटली तुम्ही आयोजकांच्या हाती देणार आहात. पण आयोजक त्या मेळाव्याच्या दिवशी इतके बिझी असतात, म्हणजे मी फक्त ह्या मेळाव्याबद्दल नाही म्हणत आहे, सगळ्याच मेळाव्यांच्या बाबतीत सांगतोय की आयोजक मेळाव्याच्या दिवशी खूप बिझी असतात, कारण एवढे बायोडेटा येतात, एवढे कॅन्डिडेट्स येतात, कोणाचा फोटो कोणत्या बायोडेटाचा आहे हे लक्षात ठेवणं त्यांना खूप कठीण जातं.
तर तुम्हीही जर सेपरेट बायोडाटा आणि फोटो दिला, तुमच्याकडे ते जोडण्यासाठी काही साधन नसेल आणि नेमका तुमचा फोटोच पडला, तुमचा बायोडेटाच पडला, तर आयोजकांना हे कळणार नाही आणि त्यांचं कन्फ्युजन होईल की बाबा हा फोटो नक्की कोणत्या बायोडेटाचा आहे किंवा हा बायोडेटा नक्की कोणत्या फोटोचा आहे. असं होऊ नये यासाठी तुम्ही काय करू शकता की आता आपल्या स्क्रीनवर जो एक सॅम्पल बायोडेटा तुम्हाला दिसतोय त्या प्रकारे तुम्ही तुमचा बायोडेटा क्रिएट करा. इकडे राईट साईडला तुमची संपूर्ण माहिती दिलेली असेल आणि लेफ्ट हँड साईडला तुमचा फोटो असेल आणि हे सगळं एकाच पेजवर प्रिंट केलेलं असेल. फक्त प्रिंट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या बायोडेटाला तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट मध्ये प्रिंट करायचं नाहीये. त्याचं कारण असं की जर तुम्ही अशा प्रकारचा biodata black and white print केला तर तुमच्या फोटोमधनं तुमच्या पर्सनॅलिटीचा अंदाज येणार नाही. म्हणून तुम्ही असाच बायोडेटा क्रिएट करा, पण तो कलर प्रिंटआउट त्याची काढा आणि मग ते आयोजकांकडे द्या. यामुळे काय होईल की एकाच पानावर तुमची माहिती असेल आणि तुमचा कलर्ड फोटो सुद्धा असेल. तुमच्या मनात मेळाव्याबद्दल काही प्रश्न असल्यास किंवा मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. या मेळाव्याचे नावनोंदणी शुल्क आहे 0, कारण हा 100% विनामूल्य vadhuvar melava आहे. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच हा vadhuvar melava अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून maratha समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.